गुड मॉर्निंग विद्यार्थी, पालक आणि शिक्षक बंधू भगिनी. आज आपण हा पाच ते सात मिनिटाचा व्हिडिओ यासाठी बनवलाय की आजवर आपण विद्यार्थ्यांचे नियमित देणाऱ्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आणि यूट्यूबच्या माध्यमातून आपण व्हॉट्सअप ग्रुप आणि यूट्यूब याच्या माध्यमातून किती घटक मुलांचे पूर्ण केले, आपला जो नियमित क्लास येतो ना त्यामध्ये किती घटक झाले यासाठी हा व्हिडिओ मी बनवलाय. ठीक आहे, बघा यामध्ये आपण नियमित रोज एक घटक देतो आणि एक जुना घटक देतो, म्हणजे एक आधी झालेला आणि एक नवा. तर या घटकांमध्ये भाषेसाठी आपले भाषेचे जवळजवळ सगळे घटक पूर्ण झाले. म्हणजे भाषेच्या कविता व उतारा यावर आपण पाच व्हिडिओ बनवलेले आहेत, पाच घटक. कविता व आधारित असणाऱ्या व्हिडिओ याच्यावरही चार आहेत. बातम्यांवर आधारित तीन घटक आहेत. वृत्तपत्रातल्या जाहिरातींवर दोन घटक आहेत. शब्दांच्या जाती हाही घटक आपला झाला आहे. नाम, सर्वनाम, विशेषण, कार्यात्मक, लिंग, वचन, काळ, विरामचिन्हे, वाक्य. म्हणजे इथं बघा तीस पानांपर्यंत आपले घटक इथं संपलेले आहेत. ठीक आहे, हे तीसच नाहीयेत, आपण पुढे गेलेलो आहोत. कार्यात्मक व्याकरण हा घटक आपला पूर्ण झालाय. वाचून कल्पना व संकल्पना देणं हा घटकही आपला पूर्ण झालाय. ठीक आहे, म्हणजे आपण नियमित रोज एक घटक देतो आणि जे नवीन आले त्यांच्यासाठी मागचा घटक देतो. अशा माध्यमातून आपण हे घटक तीस पानांपर्यंत पूर्ण केले. याच्या पुढेही आपण पूर्ण केलेले आहेत. बघा पुढचे बघू, भाषेचा व्यवहार, व्यवहारात उपयोग हा जो घटक आहे यात वाक्यप्रचारावर आपण दोन भाग केलेत, म्हणींवर केलेले आहेत, संवादावर आधारित दोन भाग आहेत, निर्देश यावर एक आहे, शब्दांचा योग्य वापर करणे, तंत्रज्ञान विषयक शब्द दोन, पंचेचाळीस म्हणजे इथं होतं आपलं तीस पर्यंत. आता हे सुद्धा आपले पूर्ण झालेले आहे शेहेचाळीस पानापर्यंतचे मराठीचे. ठीक आहे, तुम्ही नियमित अभ्यास जर विद्यार्थ्यांनी घेतला केला तर त्यांना त्याचा फायदा होईल. पुढचं बघा, पुढच्या याच्यामध्ये आपलं भाषेवरील प्रभुत्व हा जो घटक आहे यात समानार्थी शब्दांचा एक व्हिडिओ झाला, एक अजून होणार आहे. विरुद्धार्थी शब्दांचा एक झाला, अजून करणार. शब्दकोडी झाले, जोड शब्द, अलंकारिक शब्द, समूह, पिलुदर्शक, घरदर्शक. आता यातले हे जे शब्द आहेत ना हे हे तयार आहेत, हे फक्त द्यायचेत मुलांना. अक्षर जुळून शब्द तयार करणे हाही झालाय. त्यानंतर खालचे घटक आहेत, इथून खालचे घटक आपले यातील देखील बघा हे घटक सुद्धा आपला झाला. हा वर्णानुक्रमे लावणं एवढाच घटक आपला यात राहिलेला आहे, हा आपण मागे ठेवलेला आहे कारण बुद्धिमत्तेच्या एका घटकासोबत याला सलग घेणार आहोत आपण. शब्दांचे भिन्न प्रकार, लेखक, संत, कवी यावरही तीन व्हिडिओ आपण केलेले आहेत, तीन घटक. म्हणजे लक्षात आले तुमच्या बहात्तर पानापर्यंत घटक मराठीचे पूर्ण झाले. मराठी एक ते बहात्तर पानांपर्यंत पूर्ण झालेला आहे.
पीडीएफ मधील किंवा गाईड मधील गाईड मधील एवढा घटक आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेतलाय. सोबत वेगवेगळे अवघड असणारे काही घटक आपण जोडून घेतलेले आहेत आणि सोपे करून सांगितलेत मुलांना. ठीक आहे, आता पुढे बघू. बहात्तर होतं ना, त्याच्या पुढचं बघू आपण. हा घटक म्हणजे काय होता, या बहात्तर पानांपर्यंत इथे भाषेचा फक्त यामध्ये वर्णानुक्रम एवढाच घटक राहिला माझ्या माहितीप्रमाणे, आणि यात एखादा घटक आपण घेणार आहोत अजून. ठीक आहे, म्हणजे भाषा हा घटक आपला पूर्ण झालेला आहे. तुम्ही जर आपल्या प्लेलिस्टमध्ये बघितलं, आपल्या युट्यूबवर जी क्लासची प्लेलिस्ट आहे ना, तिथं लिहिलेलं आहे बघा भाषा, भाषा क्लास प्लेलिस्ट म्हणून, ह्याच्यामध्ये चौवेचाळीस व्हिडिओ तुम्हाला दिसतील. शिक्षक बंधू भगिनी नाही, यावर चौवेचाळीस व्हिडिओ दिसतील. आले लक्षात? भाषा हा घटक पूर्ण झाला, इंग्रजी बऱ्यापैकी पूर्ण झाला, बुद्धिमत्ता ही जवळजवळ एक्केचाळीस पानांपर्यंत पूर्ण झाला. मग राहिलं काय, तर बुद्धिमत्तेचा काही भाग आणि प्लस गणिताचा काही भाग राहिलेला आहे. तो का मागे ठेवला? विद्यार्थी आपले क्लासच्या ग्रुपमध्ये नियमित फ्लोमध्ये आले की घेणार आहोत. नियमित रोज एक घटक देत आहोत. हा घटक तयार करेपर्यंत हा व्हिडिओ दशांश अपूर्णांकापर्यंत गणितात आपण आलेलो होतो. आपला क्लास विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून नियमित आणि खूप फायदेशीर ठरत आहे. रोज त्यावरती मुले असणारे प्रश्न मला व्हॉट्सअपलाही पाठवतात, त्यांची उत्तरं मी पुढच्या व्हिडिओमध्ये देतो. आपण यानंतर यानंतर हे जे घटक पूर्ण झालेले आहेत यांच्यानंतर आठवड्यातून शनिवार आणि रविवार काही दिवसात लवकरच यूट्यूबवर लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, यूट्यूबवर लाईव्ह घेणार आहोत. त्याची वेळ संध्याकाळची राहील, रवि शनिवारी आणि रविवारी सकाळची राहील. ठीक आहे, किंवा शनिवारी रविवारी सुद्धा संध्याकाळची. मी ग्रुपवर त्याबद्दल मेसेज टाकीन. मुलं त्याच्या आधी आठवडाभरात जे त्यांना अवघड वाटलं ते मला कळू शकतात, त्यावर मी सुद्धा स्वतः तयारी करून शनिवार रविवार मुलांना त्याच्यावर मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, चला हा व्हिडिओ इथं थांबवतोय. भाषा हा विषय जवळजवळ आपण कव्हर केलाय. अभ्यासासाठी मुलांना शुभेच्छा देतो, थांबतो. Okay, good day, bye.